हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? Welcome to my new vlog. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग अशा टॉपिकवरती बोलणार आहोत, जो सध्या खूप जास्त चर्चेमध्ये आहे, तो म्हणजे वजन कमी करणे. येस, weightloss या विषयावरती आपण बोलणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजन कमी करण्यासाठीचे एकदम सिंपल, सोपे असे नैसर्गिक 5 स्टेप्स असा प्लान पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला 5च अशा सिंपल स्टेप्स सांगणार आहे, ज्या जर तुम्ही घर बसल्या फॉलो केल्या तर तुम्हाला कोणतेही महागडे प्रोडक्ट्स किंवा कोणतेही महागडी जिम, कोणताही क्रॅश डाएट याशिवाय तुम्ही तुमचं वजन घर बसल्या कमी करू शकणार आहात. ना कोणते सप्लिमेंट, ना कोणती जिम, ना कोणतं एक्स्ट्राचं महागडं प्रोडक्ट याशिवाय देखील तुम्ही तुमचं वजन झटपट आणि घर बसल्या कमी करू शकणार आहात. ते कसं? तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. बऱ्याचदा तुम्ही व्हिडिओ स्किप करता, व्हिडिओ पाहतच नाही आणि मग त्याच्यापासून काय बेनिफिट मिळणार आहेत, किती व्हिडिओ महत्त्वाचा आहे हे तुमच्या अजिबात लक्षात येणार नाहीये. त्याचबरोबर जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला या 5 स्टेप्स, ज्या 5 स्टेप आहेत, ज्या खूप सोप्या आहेत, ज्या अगदी इझिली तुम्ही कितीही बिझी असाल तरी तुम्ही फॉलो करू शकणार आहात. यामुळे तुमचं वजन झपाट्यास कमी होताना तुम्हाला दिसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटी तुम्हाला एक बोनस टिप सांगणार आहे, जी जर तुम्ही फॉलो केली तर तुमचं वजन अगदी झपाट्यास कमी होणार आहे. सोबतच तुम्ही लोक कमेंट्स करत नाही, कमेंट्स करा म्हणजे मला समजेल तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे. नक्की मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, म्हणजे महाराष्ट्रातून बघत आहात किंवा कोणत्या गावातून बघत आहात, काहीही तुम्ही जिथून व्हिडिओ पाहत असाल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला तर मग लगेच आपला 5 स्टेप्स प्लान काय आहे ते जाणून घेऊयात. व्हिडिओला आपल्या सुरुवात करूयात. पहिली जी आपली स्टेप आहे म्हणजे 5 स्टेप्स प्लानमधला पहिला जो आपली स्टेप आहे ती म्हणजे सकाळची सुरुवात. हो, सकाळची सुरुवात तुम्हाला कशा पद्धतीने करायची आहे. सकाळची सुरुवात आपल्या weightloss जर्नीमध्ये खूप जास्त महत्त्वाची असते. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला अगदी उपाशी पोटी तुम्हाला घ्यायचं आहे गरम पाणी किंवा लिंबू पाणी, ज्याच्यामुळे तुमचं टॉक्झिन्स आहेत बॉडीतले ते बाहेर पडतात, बॉडीतली घाण बाहेर पडते शरीरातली, ज्याच्यामुळे तुम्हाला वजन कमी करायला, पोटाची चरबी कमी करायला मदत होते, ज्याच्यामुळे तुमची फॅट बर्निंगची प्रोसेस चालू होणार आहे. कोणत्याही गोष्टीसाठी कन्सिस्टन्सी खूप जास्त महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्हाला हे कन्सिस्टंटली फॉलो करायचे दररोज सकाळी उठल्या उठल्या.
दुसरी स्टेप जी आहे ती म्हणजे शारीरिक हालचाल म्हणजेच व्यायाम. येस, तुम्हाला तुमच्या दिवसभरातले 30 मिनिटं काढून तुम्हाला शारीरिक हालचाल करायची आहे. शारीरिक हालचालीमध्ये तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता, वॉक करू शकता म्हणजे चालणं ठेवू शकता तुम्ही 30-45 मिनिटाचं, किंवा कोणताही घर बसल्या व्यायामाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते जाऊन तुम्ही चेक करायचे आहेत. ते व्हिडिओ तुम्ही चेक केले तर तुम्हाला घर बसल्या व्यायाम देखील करता येतील. सोबतच तुम्ही कोणत्याही पद्धतीचा व्यायाम ज्याच्यामध्ये तुमच्या शरीराची हालचाल होईल अशा पद्धतीचा व्यायाम तुम्ही करू शकता. तर व्यायाम तुमच्या शरीरासाठी, शरीराला, बॉडीला, मसल्सला टोन करण्यासाठी खूप जास्त गरजेचा असतो. थोडा जरी व्यायाम केला तर आपल्या तितक्या कॅलरीज बर्न होत असतात, त्यामुळे आपल्याला वजन कमी करायला मदत होते. त्यामुळे उगाच सोफ्यावर बसून मला वजन कमी करायचंय, मला वजन कमी करायचंय असं म्हणून काहीही होणार नाही. त्यासाठी तुम्हाला व्यायाम करा, झुंबा करा, डान्स करा, काहीही करा, पण शरीराची हालचाल 30 मिनिटं कराच. चला मग आपली नेक्स्ट जी आपली तिसरी स्टेप आहे ती म्हणजे डाएटमध्ये बदल. याच्यामध्ये तुम्हाला प्लेट मेथड वापरायची आहे. प्लेट मेथड म्हणजे खातानाच तुम्हाला छोटे प्लेट घ्यायचे खायला. उगाचच खूप भरमसाठ मोठी प्लेट घेतली आहे, त्याच्यात खूप सारे पदार्थ वाढून घेतलेत असं अजिबात करायचं नाहीये. तुम्हाला छोटीशी प्लेट घ्यायची आणि त्याच्यातच थोडं थोडं वाढून घ्यायचंय आणि तेवढंच तुम्हाला संपवायचं आहे. तुमच्या जेवणाच्या प्लेटमध्ये 50% भाज्या असल्या पाहिजेत, 25% प्रोटीन असलं पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही अंडी खाऊ शकता किंवा पनीर खाऊ शकता, डाळी खाऊ शकता, स्प्राउट्स खाऊ शकता यासारखं, आणि 25% कार्ब्स असले पाहिजेत, म्हणजे कॉम्प्लेक्स कार्ब्स असले पाहिजेत. त्याच्यामध्ये तुम्ही एक भाकरी खाऊ शकता, एक मीडियम साईजची भाजी खावा कोणतीही, सोबत कोशिंबीर घ्या. या पद्धतीचा सात्विक आणि संतुलित असा आहार जर तुम्ही घेतला तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही. भाताऐवजी तुम्ही भाकरी रागीची असेल, बाजरीची असेल किंवा कोणतीही भाकरी तुम्ही खाणं प्रेफर करा. वजन कमी करायला जास्त लवकर तुम्हाला मदत होते. त्याचबरोबर फ्रायड म्हणजे फ्राय केलेले जे गोष्टी असतात, भजी असेल किंवा वडापाव असतील एक्सेट्रा, जे काही फ्राय केलेलं असेल पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा गोष्टी खूप खाल्ल्या जातात. तर या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत, त्याला नो म्हणायचं आहे. सोबतच शुगरी म्हणजे साखर असलेले पदार्थ किंवा पॅकेज फूड जे असतात ज्याच्यामध्ये कुरकुरे, लेज, चिप्स एक्सेट्रा भरपूर थिंग्ज असतात, तर त्या प्रोडक्टला तुम्हाला नाही म्हणायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शुगर असते किंवा त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सॉल्ट जास्त असतं, सोडियमचं प्रमाण खूप जास्त असतं, ज्याच्यामुळे तुमचं वजन वाढू शकतं. त्यामुळे या गोष्टी जर बंद केल्या तर वजन नक्कीच कमी झालेलं तुमच्या लक्षात येणार आहे.
तर हा झाला आपला तिसरा स्टेप. यानंतर आपली जी पुढची जी नेक्स्ट स्टेप आहे, चौथी स्टेप आहे, ती म्हणजे झोप सुधारणा. येस, वजन कमी करण्यासाठी स्ट्रेस आपल्याला जास्त असेल तर आपलं वजन कमी होत नाही. त्यामुळे स्ट्रेस असेल तर आपल्याला झोप येत नाही. कोणत्याही पद्धतीचा ताण तणाव तुम्हाला अजिबात घ्यायचा नाहीये. झोप तुमची व्यवस्थित असली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे रात्रीची झोप तुमची 7 ते 8 तासाची असलीच पाहिजे. झोप जर तुमच्या शरीराला नसेल तर तुमच्या शरीरामधलं जे कॉर्टिसोल नावाचं हॉर्मोन असतं ते ॲक्टिव्ह होतं आणि ज्यामुळे तुम्हाला जास्तीचं खाल्लं जातं. कॉर्टिसोल हार्मोनमुळे स्ट्रेस हार्मोन आहे तो, त्याच्यामुळे तुमचा स्ट्रेस जर असेल तुमच्या बॉडीला, तुम्हाला झोप येत नसेल तर मग तुमचं वजन तर वाढणारच आहे, कारण याच्यामुळे तुम्हाला भूक लागते. झोप कमी असेल तर तुमचा सारखं सारखं तुम्हाला खाण्याची इच्छा होते, भूक लागते आणि मग त्याच्यामुळे एक्स्ट्राचं कॅलरीज तुमच्याकडून खाल्ल्या जातात, ज्यामुळे तुमचं वजन कमी होणार नाही. ज्यामुळेच अपुरी झोप असेल तर कॉर्टिसोल नावाचं हार्मोन तयार करतं तुमचं शरीर, ज्याच्यामुळे तुम्हाला भूक लागते आणि शरीर चरबी साठवायला सुरुवात करतं. यामुळे कमीत कमी 7 ते 8 तास तुमच्या शरीराला झोप असलीच पाहिजे. चला तर मग नेक्स्ट आणि आपला 5 स्टेप्स प्लॅनमधली आपली जी नेक्स्ट स्टेप आहे, पाचवी स्टेप आहे, ती म्हणजे मनाचं नियंत्रण. स्मार्ट स्नॅकिंग प्लस संयम is equal to वजन कमी होतं. येस, स्मार्ट स्नॅकिंग म्हणजे काय? स्नॅकिंग तुम्हाला कळलं पाहिजे. आता मध्ये आधे भूक लागते, मग आपल्या घरात बिस्किट्स पडलेले असतात, चिप्स असतं, एक्सेट्रा, फरसाण वगैरे अशा भरपूर गोष्टी आपल्या घरामध्ये असतात. लहान मुलं असेल तर अशा गोष्टी असतातच असतात. त्यामुळे स्मार्ट स्नॅकिंगमध्ये तुम्हाला कळलं पाहिजे की कोणत्या पद्धतीचं स्नॅक्स तुम्ही खाल्लं पाहिजे. स्नॅक्समुळे सुद्धा वेगळ्या पद्धतीचं स्नॅक्स खाण्यामुळे देखील तुमचं वजन वाढू शकतं. त्यामुळे स्नॅक्समध्ये कोणत्या गोष्टी खायच्या, किती प्रमाणात खायच्या, या गोष्टी देखील आपल्या लक्षात येणं तितकंच गरजेचं असतं. जसं की स्मार्ट स्नॅकिंगमध्ये तुम्ही मखाणे आणून ठेवू शकता घरामध्ये, रोस्टेड मखाणे खाऊ शकता, रोस्टेड पीनट खाऊ शकता म्हणजे शेंगदाणे खाऊ शकता, किंवा तुम्ही घरामध्ये चणे आणून ठेवा, ते रोस्टेड चणे खाऊ शकता, किंवा भेळ तुम्ही बनवू शकता चिरमुऱ्यांची, त्याच्यामध्ये थोडंसं कांदा टोमॅटो वगैरे सॅलड घालून, किंवा काकडी टोमॅटो वगैरे घालून सॅलड तयार करू शकता, स्प्राउट्स खाऊ शकता. तर असे भरपूर चांगले चांगले आणि हेल्दी ऑप्शन, तुमचं वजन वाढू न देणारे असे भरपूर छान छान ऑप्शन्स आहेत स्नॅकिंगसाठी. तर ते तुम्ही जर वापरले तर तुमचं वजन अजिबात वाढणार नाही, उलट तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत होईल. त्यामुळे मनाचं नियंत्रण हे खूप जास्त गरजेचं आहे. मनावरती जर ताबा असेल, तोंडावरती ताबा असेल तर वजन अजिबात वाढत नाही. तुम्ही फ्रूट्स घ्या, ड्रायफ्रूट्स घ्या, असे खूप चांगले हेल्दी ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या शरीरामध्ये आणि वजनामध्ये झालेला बदल तुमचा एकाच आठवड्यामध्ये तुमच्या लक्षात येईल.
त्यामुळेच आपण काय खातो, किती खातो, याचबरोबर कोणत्या वेळी खातो हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची वेळ पाळणं, जेवणाची वेळ असेल किंवा नाश्त्याची असेल, स्नॅक्सची असेल, वेळ फिक्स करा आणि त्याच त्याच वेळेला तुम्ही ते अन्न ग्रहण केलं पाहिजे, तर तुमचं वजन अजिबात वाढत नाही. तुमच्या शरीराला देखील या सगळ्या गोष्टींची सवय पडते आणि वजन वाढत नाही. आता जसं की मी तुम्हाला म्हणले, व्हिडिओच्या एंडला तुम्हाला मी बोनस टिप देणार आहे जी बेस्ट आहे. जर तुम्हाला झपाट्याच वजन कमी करायचं असेल तर ती बोनस टिप म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग. हो, इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे 16:8 असते, 17:7 असते, अशा पद्धतीचे तुम्ही इंटरमिटंट फास्टिंगचे टायमिंग्ज असतात ते तुम्ही फॉलो करू शकता, जे फॉलो करून तुम्हाला तुमचं वजन झपाट्यास कमी करायला मदत होते. आता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये काय खायचं याचा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपल्या चॅनलवरती बरेच इंटरमिटंट फास्टिंगचे व्हिडिओज आहेत, त्याचे देखील लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. ते लिंक्स तुम्ही जाऊन चेक केले तर इंटरमिटंट फास्टिंगच्या दरम्यान टायमिंग्स कोणते फॉलो करायचे, त्या टायमिंगला काय काय खायचं, या सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात येतील. त्यामुळे जर तुम्ही थोडंसं अजून एक स्टेप पुढे जाऊ इच्छित असाल तर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग नक्कीच फॉलो करू शकता. सकाळचं जेवण तुमचं 10 ते 11 वाजता असलं पाहिजे आणि संध्याकाळचं शेवटचं जेवण 6 ते 7च्या दरम्यान या पद्धतीचं. यामुळे शरीर जे आहे ना तुमचं ते फॅट बर्निंग मोडमध्ये चाललं जातं आणि ज्यामुळे तुम्हाला फास्ट वजन कमी करायला मदत होते. पण कोणत्याही वैद्यकीय कंडिशनमध्ये, कोणत्याही वैद्यकीय परिस्थितीमध्ये तुम्हाला आधी तुमच्या डॉक्टरसोबत कन्सल्ट करायचंय आणि मगच या पद्धतीचा डाएट तुम्हाला फॉलो करायचा आहे. हा होता आपला नैसर्गिक वजन कमी करण्यासाठीचा 5 स्टेप्स प्लान. या सगळ्या नैसर्गिक स्टेप्स फॉलो करा आणि तुमच्या शरीरामध्ये हळूहळू झालेला बदल तुमच्या लक्षात येईल, म्हणजेच तुमचं वजन कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. तर नक्कीच तुम्ही या 5ही स्टेप्स फॉलो करून बघा आणि मला रिझल्ट कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. अजिबात लाईक करत नाही तर एक लाईक केल्याने काही आपल्याला पैसे पडत नाहीत, तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत नक्की शेअर करा. त्याचबरोबर कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे आणि कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि फिट राहा. बाय.